महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडणारे दहा जिल्हे. मित्रांनो, आपले महाराष्ट्र हे राज्य भारतातील प्रमुख राज्यांपैकी एक आहे, जिथे दरवर्षी अकराशे ते बाराशे मिलीमीटर इतका पाऊस पडतो. परंतु तुम्हाला माहिती आहे का महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त पाऊस पडत असतो? अशातच आज आपण महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडणारे दहा जिल्हे कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, पुणे. महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यांमध्ये पुणे या जिल्ह्याचा दहावा क्रमांक लागतो, जो समुद्रसपाटीपासून साधारणपणे पाचशे साठ मीटर इतक्या उंचीवर आहे. पुणे जिल्ह्याला लाभलेले भौगोलिक स्थान आणि पश्चिम घाटाच्या प्रभावामुळे या ठिकाणी जास्त पाऊस पडतो. विशेषतः जून महिन्यात अरबी समुद्रातून येणाऱ्या वाऱ्यामुळे पावसाचे प्रमाणही इथे वाढलेले दिसते. पुण्यातील लोणावळा, लावासा, मावळ, मुळशी, माळीण, दौंड, शिरूर इत्यादी भागात दरवर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस असतो. जर पुणे जिल्ह्यातील एकूण पावसाच्या प्रमाणाबद्दल बोलायचे झाले तर या जिल्ह्यात पावसाचे प्रमाण सुमारे सातशे ते आठशे मिलीमीटरपर्यंत असते. नंबर नऊ, अमरावती. महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यांमध्ये अमरावती या जिल्ह्याचा नववा क्रमांक लागतो, जो समुद्रसपाटीपासून साधारणतः दोनशे पन्नास मीटर इतक्या उंचीवर आहे. अमरावती जिल्ह्याला लाभलेले भौगोलिक स्थान आणि सातपुडा पर्वतरांगाच्या प्रभावामुळे इथे जास्त पाऊस पडतो. जिल्ह्यातील मेळघाट, चिखलदरा, धारणी, सेमाडोह, दर्यापूर इत्यादी भागात दरवर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस असतो. अमरावती जिल्ह्यात पावसाचे प्रमाण सुमारे एक हजार ते बाराशे मिलीमीटरपर्यंत असते. नंबर आठ, नाशिक. महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यांमध्ये नाशिक या जिल्ह्याचा आठवा क्रमांक लागतो, जो जिल्हा समुद्रसपाटीपासून साधारणतः सहाशे मीटर इतक्या उंचीवर आहे. नाशिक जिल्ह्याला लाभलेले भौगोलिक स्थान आणि पश्चिम घाटाच्या प्रभावामुळे इथे जास्त पाऊस पडतो. जिल्ह्यातील इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, सापुतारा, निफाड, सिन्नर इत्यादी भागात दरवर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस असतो. नाशिक जिल्ह्यात पावसाचे प्रमाण सुमारे एक हजार ते बाराशे मिलीमीटरपर्यंत असते. नंबर सात, ठाणे. महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यांमध्ये ठाणे या जिल्ह्याचा सातवा क्रमांक लागतो, जो जिल्हा समुद्रसपाटीपासून साधारणतः दहा ते पन्नास मीटर इतक्या उंचीवर आहे. ठाणे जिल्ह्याला लाभलेले भौगोलिक स्थान आणि पश्चिम घाटाच्या प्रभावामुळे इथे जास्त पाऊस पडतो. जिल्ह्यातील शहापूर, अंबरनाथ, बदलापूर, भिवंडी आणि मुरबाड इत्यादी भागात दरवर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस असतो. ठाणे जिल्ह्यात पावसाचे प्रमाण सुमारे दोन हजार दोनशे ते दोन हजार चारशे मिलीमीटरपर्यंत असते. नंबर सहा, मुंबई. महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यांमध्ये मुंबईचा सहावा क्रमांक लागतो, जो जिल्हा समुद्रसपाटीपासून साधारणतः दहा ते पंधरा मीटर इतक्या उंचावर आहे. मुंबई ही कोकण किनारपट्टीवर अरबी समुद्राच्या किनारी आणि पश्चिम घाटाच्या जवळ आहे, त्यामुळे मान्सूनच्या ढगांना इथे अडथळा निर्माण होऊन इथे जास्त पाऊस पडतो. मुंबईतील आरे मिल्क कॉलनी, भांडूप, सायन, माटुंगा, दादर, शिवडी इत्यादी भागात दरवर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस असतो, जिथे दरवर्षी सुमारे दोन हजार दोनशे ते दोन हजार चारशे मिलीमीटरपर्यंत पाऊस असतो. नंबर पाच, रायगड.
महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यांमध्ये रायगड या जिल्ह्याचा पाचवा क्रमांक लागतो, जो जिल्हा समुद्रसपाटीपासून साधारणतः दोनशे ते तीनशे मीटर इतक्या उंचीवर आहे. या जिल्ह्याचा पश्चिम भाग सह्याद्री पर्वतरांगांमध्ये येतो, ज्यामुळे अरबी समुद्रातून येणारे नैऋत्य मान्सून वारे या डोंगरांना थडकते, त्यामुळे इथे जास्त पाऊस पडतो. जिल्ह्यातील माथेरान, महाड, कर्जत, खोपोली, पोलादपूर, पनवेल, अलिबाग इत्यादी भागात दरवर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस असतो. रायगड जिल्ह्यात पावसाचे प्रमाण सुमारे दोन हजार पाचशे ते तीन हजार मिलीमीटरपर्यंत असते. नंबर चार, कोल्हापूर. महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यांमध्ये कोल्हापूर या जिल्ह्याचा चौथा क्रमांक लागतो, जो जिल्हा समुद्रसपाटीपासून साधारणतः एक हजार सातशे नव्वद फूट इतक्या उंचावर आहे. कोल्हापूरच्या पश्चिम भागामध्ये पावसाचे प्रमाण जास्त असते. याचे कारण म्हणजे नैऋत्य मोसमी वारे जे सक्रिय झाल्याने पावसाचे प्रमाण अधिक वाढते. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी, गगनबावडा, राधानगरी, पन्हाळा, इचलकरंजी, जयसिंगपूर इत्यादी भागात दरवर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस असतो. जर कोल्हापूर जिल्ह्याच्या एकूण पावसाच्या प्रमाणाबद्दल बोलायचे झाले तर या जिल्ह्यात पावसाचे प्रमाण सुमारे दोन हजार दोनशे ते दोन हजार चारशे मिलीमीटरपर्यंत असते. नंबर तीन, सातारा. महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यांमध्ये सातारा या जिल्ह्याचा तिसरा क्रमांक लागतो, जो जिल्हा समुद्रसपाटीपासून साधारणतः चार हजार पाचशे फूट इतक्या उंचावर आहे. सातारा जिल्ह्याला लाभलेले भौगोलिक स्थान आणि पश्चिम घाटाच्या प्रभावामुळे इथे जास्त पाऊस पडतो. सातारा जिल्ह्यातील वाई, महाबळेश्वर, पाचगणी, कोरेगाव, पाटण आणि कृष्णा खोऱ्यात दरवर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस असतो. जर सातारा जिल्ह्याच्या एकूण पावसाबद्दल बोलायचे झाले तर या जिल्ह्यात पावसाचे प्रमाण सुमारे दोन हजार पाचशे ते तीन हजार मिलीमीटरपर्यंत असते. नंबर दोन, रत्नागिरी. महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यांमध्ये रत्नागिरी या जिल्ह्याचा दुसरा क्रमांक लागतो, जो जिल्हा समुद्रसपाटीपासून साधारणतः दहा ते पंधरा मीटर इतक्या उंचावर आहे. रत्नागिरी जिल्ह्याला लाभलेले भौगोलिक स्थान आणि हा जिल्हा समुद्राजवळ असल्यामुळे इथे जास्त पाऊस पडतो. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर, चिपळूण, कणकवली, दापोली, मंडणगड इत्यादी भागात दरवर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस असतो. जर रत्नागिरी जिल्ह्याच्या एकूण पावसाबद्दल बोलायचे झाले तर या जिल्ह्यात पावसाचे प्रमाण सुमारे तीन हजार ते तीन हजार पाचशे मिलीमीटरपर्यंत असते. नंबर एक, सिंधुदुर्ग. महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यांमध्ये सिंधुदुर्ग या जिल्ह्याचा पहिला क्रमांक लागतो, जो जिल्हा समुद्रसपाटीपासून साधारणतः दोनशे फूट इतक्या उंचावर आहे. कोकण किनारपट्टीवरील हा जिल्हा घनदाट जंगलांनी आणि निसर्ग सौंदर्यांनी भरलेला आहे, जिथे सह्याद्रीच्या पर्वतामुळे पावसाचा जोर कायमच वाढलेला असतो. म्हणूनच सिंधुदुर्ग जिल्ह्याला पावसाचा गड असे देखील संबोधले जाते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोली, कुडाळ, मुडगे, आचरा, देवगड, तारकर्ली, मालवण इत्यादी भागात दरवर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस असतो. जर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या एकूण पावसाच्या प्रमाणाबद्दल बोलायचे झाले तर या जिल्ह्यात पावसाचे प्रमाण सुमारे तीन हजार ते तीन हजार सहाशे मिलीमीटरपर्यंत असते.
तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडणारे दहा जिल्हे कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. महाराष्ट्रातला तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यात किती पाऊस पडतो ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.